नमस्कार, मी रिद्धी. काळ बदलला तशा स्त्रिया सुद्धा बदलल्या असं वाक्य काही वेळेला आपल्या कानावर पडतं. पण खरंच बाई बदलली का? तिची भूमिका बदलते का? तिची जबाबदारी आतापर्यंत बदलली आहे का? किंवा घराघरातलं तिचं स्थान बदललंय का? आता या प्रश्नांना कदाचित तुम्ही स्त्रियांची रडगाणी म्हणाल, पण मी एक स्त्री आहे म्हणून फक्त हे सांगते असं नाही, तर एक पुरुष सुद्धा आहे जो बाईपणाचं दुःख जाणतो, स्त्रियांची दुःख स्त्रियांपेक्षा जास्त ओळखतो. कवी किरण येले स्त्रीची व्यथा अचूक शब्दात मांडणारे आणि आधुनिक स्त्रीला आपल्या लेखनामधून विचार करायला भाग पाडणारे. आणि यंदाच्या नवरात्रीमध्ये मी तुमच्यासाठी याच एका पुरुषाने बाईच्या भावविश्वावर आधारित लिहिलेल्या रचनांचं सादरीकरण करणार आहे. खरं तर किरण येले यांच्या बाईच्या कविता हा संग्रह तुमच्यापैकी अनेकांनी वाचला असेल, पण यावेळी मी ज्या कविता सादर करणार आहे त्या बाईच्या कविता भाग दोन मधल्या सुद्धा आहेत, त्या जो अजूनही प्रकाशित व्हायचा आहे. तेव्हा या नवीन कविता सुद्धा ऐकायला आणि इतरांना ऐकवायला विसरू नका. तुम्ही ज्याला भरभरून प्रेम दिलं, प्रोत्साहन दिलं त्या नऊ दिवस नऊ कविता या उपक्रमामधून तीन ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर रोज सकाळी नऊ वाजता माझ्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर तुम्हाला या कविता ऐकता येतील. तेव्हा आत्ताच सगळं सबस्क्राईब करून ठेवा आणि पाहायला विसरू नका नऊ दिवस नऊ कविता.